नमस्कार, मी भारत सिद्धे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या पंढरपूर शहरांमधील असलेल्या महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण केंद्र असलेल्या अभियंताच्या ऑफिसच्या बाजूला मी उभा आहे. याचं कारण असं की राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, यांच्या माध्यमातून सोलर पॅनल बसवण्यासाठी विविध प्रकारच्या योजना अंमलात आणल्या आहेत. सध्या अशा अनेक योजना घरासाठी असेल, शेतीसाठी असेल किंवा यासाठी सौर पॅनल बसवण्यासाठी सरकार अनुदान आणि सबसिडी देत आहेत. त्यामुळे वीज बिलात बचत होते आणि पर्यावरणाचं देखील रक्षण होतं. मात्र आता याच अनुषंगाने महावितरण कार्यालयाच्या बाजूला जे काही कोट्यावधी रुपये खर्च करून जी सोलर पॅनल बसवण्यात आले आहे, त्या सोलर पॅनलच्या खाली अंधार पडला आहे. पंढरपूर येथील लिंक रोड येथील महावितरण कार्यालयाच्या मोकळ्या जागेमध्ये कोट्यावधी रुपये खर्च केला आहे आणि गेल्या 2 ते 3 वर्षांपूर्वी सोलर पॅनल बसवून वीज निर्मितीचा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला होता. परंतु आता काही दिवसानंतर हा प्रकल्प बंद पडला आहे. ते आजही बंद असल्याच्या स्थितीत पाहावयास मिळत आहे. एकीकडे मुख्यमंत्री सोलर कृषी वाहिनी योजनेतून गायरान जमिनीतून सोलर प्रकल्प उभा करून शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचा प्रयत्न शासन करत आहेत आणि ते राबवत देखील असल्या देखील दिसत आहे. मात्र या ठिकाणी सर्व यंत्रणा कार्यान्वित असूनही या सोलर पॅनलवर धुळीचं साम्राज्य पसरले असल्याचं दिसून येतं. तर एवढंच नाही तर या ठिकाणी गुडघ्याभर नसत आहे तर माझ्या उंची एवढं हे गवत वाढलेलं देखील पाहावयास मिळत आहे. म्हणजे आपल्याच दिव्याखाली अंधार म्हणीप्रमाणे सोलरच्या खालीच अंधार असं म्हणण्याची वेळ आता अकार्यक्षम जे काही अधिकारी अभियंतामुळे आली असल्याचं दिसून येत आहे. आपण जर या ठिकाणी सोलर पॅनलच्या प्रकल्पाकडे पाहिलं तर जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या मनात एक शंका उपस्थित राहते, ते म्हणजे MSEBच्या आणि अभियंत्याच्या डोळ्यासमोर अशा सोलरची अवस्था असेल तर त्याची निगा राखू शकत नसेल तर दुर्गम भागातील गायरान जमिनीवरती असलेल्या सोलरची निगा कशी राखली जाईल का, असा देखील प्रश्न मनात उभा राहतोय. आणि मुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला अशा अभियंता असलेल्या अधिकाऱ्यांमुळे कुठेतरी खो लागतोय का? अशा अधिकाऱ्यांमुळे, अभियंतांमुळे जे काही शेतकऱ्यांना देखील दिवसा वीज मिळणार आहे का, अशी देखील शंका सर्वसामान्यांच्या मनामध्ये उपस्थित राहत आहे. सध्या हे प्रकल्प समजा काही कारणास्तव बंद जरी असला तरी त्याची निगा व देखभाल करणं, हे दुरुस्ती करणं ही जबाबदारी महावितरणची असताना देखील याबाबत लक्ष का देत नाहीयेत? तर इतर ठिकाणी अभियंता व अधिकारी तिथे मात्र त्या ठिकाणी लक्ष देतात, मात्र जर या ठिकाणी थोडं लक्ष दिलं असतं तर ह्या सोलर पॅनलच्या माध्यमातून कितीतरी अंधार असलेल्या ठिकाणी प्रकाश किंवा उजेड देता आलं असतं. पाहूया आता तरी येणाऱ्या काही दिवसात या सोलर पॅनल बंद अवस्थेत असलेलं चालू करण्यासाठी वरिष्ठ अधिकारीसह, सोलापूरचे वरिष्ठ अधिकारीसह म्हणजे SC आणि अभियंता लक्ष देतील का हे देखील पाहावे लागणार आहे. आणि याबाबत उपस्थित असलेल्या इथे काही पाटील म्हणून अभियंता आहेत, त्यांची देखील आम्ही माहिती घेण्याचा देखील प्रयत्न केला असता ते आता सोलापूर SC या ठिकाणी मीटिंगसाठी अवेलेबल असल्याचं देखील त्यांनी सांगितलं गेलंय. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.